नमस्कार, मी Kamlesh Pawar. S K P I T I कट्ट्यामध्ये आपल्या सगळ्यांचं, सर्व प्रेक्षक, विद्यार्थी आणि जे I T आयला प्रवेश घेऊ इच्छितात या सर्वांचं मी या ठिकाणी आजच्या S K P I T I कट्ट्यामध्ये स्वागत करतो. आज आपल्यासोबत अप्रेंटिसशिपचं काम पाहणारे अधिकारी आदरणीय प्रतीक देशमुख साहेब हे आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांचं सर मी आपलं स्वागत करतो S K P I T I कट्ट्यामध्ये.
नमस्कार.
आणि आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे की I T I नंतर शिकाऊ उमेदवारी योजना आहे किंवा ज्याला आपण अप्रेंटिसशिप म्हणतो, तर याविषयी आमच्या प्रेक्षकांना आपल्याकडनं माहिती जाणून घ्यायची आहे.
बरोबर.
बऱ्याच प्रेक्षकांना हा विषय माहिती नाही, तर आज आपल्याकडनं हा विषय त्याचं उकल आपल्याला करून घ्यायचा आहे.
हम्म.
तर नक्कीच तुम्ही ते उकल करून द्याल असं मी अपेक्षा बाळगतो. आणि सर, आपल्याला सर्वसामान्याला पडणारा प्रश्न म्हणजे अप्रेंटिसशिप म्हणजे काय हे जाणून घ्यायचं आहे, तर काय सांगाल याच्याबद्दल?
हम्म. हम्म. नमस्कार. अ, सर्वप्रथम कमलेश सरांचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी I T आयच्या शिक्षण क्षेत्रातील क्षेत्रातील जो महत्त्वाचा टप्पा आहे शिकाऊ उमेदवारी, याच्याविषयी अ, पुढाकाराने सगळ्यांना माहिती देण्याचा हा उपक्रम केलेला आहे. तर आपण किंवा जे विद्यार्थी I T आयमध्ये प्रवेश घेऊन त्यांचं शिक्षण पूर्ण करतात एका ठराविक व्यवसायामध्ये आणि त्यानंतर जे स्किल ते I T आयमध्ये शिकलेले आहेत त्याच्यामध्ये पारंगत होण्यासाठी, प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेण्यासाठी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जातात. यालाच आपण शिकाऊ उमेदवारी किंवा अप्रेंटिसशिप असं म्हणतो. आणि अप्रेंटिसशिप पूर्ण केल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थी हा कुशल किंवा स्किल्ड म्हणून मान्यता प्राप्त होतो.
Thank you sir. प्रेक्षकांना ही गोष्ट नक्कीच कळली असेल, समजली असेल. I T आयचा एक किंवा दोन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर कम तो अर्धकुशल बनतो असं सर सांगत आहेत. आणि अर्धकुशल नंतर कंपनीमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये अप्रेंटिसशिप किंवा शिकाऊ उमेदवारी कायद्याअंतर्गत त्या ठिकाणी गेल्यानंतर तो एक किंवा एक वर्षाचं प्रशिक्षण घेतल्यानंतर तो कुशल बनतो.
बरोबर.
ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे प्रेक्षकांसाठी. धन्यवाद सर. यानंतर सर, अप्रेंटिसशिप करत असताना ते वयोमर्यादा काय आहे का?
हां, चांगला प्रश्न विचारलाय सर. अप्रेंटिसशिप किंवा शिकाऊ उमेदवारीसाठी किमान वयोमर्यादा ही चौदा वर्ष आहे. परंतु ज्या कंपनीमध्ये धोकादायक काम चालतं अशा ठिकाणी मात्र किमान वयोमर्यादा मर्यादा ही अठरा वर्ष आहे.
ओके.
तर सर, आता चौदा आणि अठरा, आता तुम्ही म्हणताय की ज्या ठिकाणी चौदा वर्ष वयाचे अट आहे त्या ठिकाणी नॉन हजार्डस का इंडस्ट्री असेल तर त्या ठिकाणी ते चौदा वर्ष आहे, आणि जिथं हजार्डस आहे, धोकादायक काम चालतं, तिथं अठरा वर्ष वयाची मर्यादा आहे.
हम्म. हा हम्म. हा अठरा वर्ष आहे. हम्म, हम्म, हम्म.
पण कमाल मर्यादा काय आहे का?
हा, कमाल मर्यादा च्या बाबतीमध्ये जर NAPS, National Apprenticeship Promotion Scheme ह्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्या त्या तेवढ्याच बाबतीमध्ये कमाल वयोमर्यादा ही तीसची आहे. परंतु आपल्याला जर नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीमचा जर फायदा नको असेल तर उच्चतम कमाल मर्यादा काहीही नाहीये.
Okay, thank you sir. या नंतरचा सर्वसामान्य प्रेक्षकांचा, विद्यार्थ्यांचा किंवा I T I पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सध्या त्यांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे stipend.
हम्म. हम्म.
आता I T I झाल्यानंतर शिकाऊ उमेदवारीला लगेचच तो जॉईन होऊ शकतो, ज्याचं वर्ष वय अठरा वर्ष पूर्ण आहे, त्याला सर stipend किती द्यावं असं काही कंपन्यांवरती बंधन आहे का?
हम्म. हो, निश्चितच. हा जो शिकाऊ उमेदवारी कायदा आहे एकोणीसशे एकसष्टचा आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने जे नियम बनवलेले आहेत अप्रेंटिसशिप रूल्स, त्यानुसार शिकाऊ उमेदवारीचं जे stipend किंवा मानधनाचा जो दर आहे तो निश्चित केलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये हा किमान मानधनाचा किंवा स्टायपेंडचा दर आहे तो लेबर डिपार्टमेंटने जे वेळोवेळी किमान वेतन दर निश्चित केले जातात सेमी स्किल्ड वर्करसाठी, त्याच्या ऐंशी टक्के stipend हे एक वर्ष I T आयचा कोर्स केलेल्या मुलांना किमान द्यावं असा नियम आहे. आणि जे मुलं I T आयचा दोन वर्षाचा कोर्स कंप्लीट करतात त्यांना सेमी स्किल्ड वर्करच्या किमान वेतन दराच्या नव्वद टक्के एवढं stipend देणं कंपन्यांना बंधनकारक आहे. पण जास्तीत जास्त कितीही stipend कंपन्या देऊ शकतात.
बरं सर, आता आपल्याकडं <clears throat> शिकाऊ उमेदवारी भरती मेळावे नियमित होतात का?
हो, प्रधानमंत्री नॅशनल अप्रेंटिस मेला हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी घेण्यात येतो.
बरोबर सर.
हम्म.
आता स्टायपंडचा जो दर आहे तो एक वर्ष व्यवसायाचा कोर्स असेल तर त्याला साडेसात हजार रुपये.
हम्म. हा, नाही नाही, महाराष्ट्रामध्ये हे जे फिक्स वेतन दर आहेत हे पूर्ण महाराष्ट्र सोडून बाकीच्या राज्यांमध्ये आहेत.
पण आपल्या महाराष्ट्रामध्ये किमान वेतन जे आहे, एक वर्ष I T I course केलेल्या मुलाला तो किमान वेतन कायद्यानुसार जो सेमी स्किल्डचा दर आहे त्याच्या ऐंशी टक्के, पण तो वेळोवेळी दर सहा महिन्यांनी वाढत असतो. म्हणजे आपण एक साधारण एक ॲव्हरेज म्हटलं तर सध्या अकरा ते बारा हजार या रेंजमध्ये आहे.
ओके सर, या stipend आता नवीन योजना आलेली आहे एम ई पी एस, या योजनेचा लाभ कसा मिळतो आपल्या विद्यार्थ्यांना?
बरोबर. आता मुलांना I T I प्राप्त प्रशिक्षणार्थ्यांनी शिकाऊ उमेदवारी पूर्ण करावी यासाठी केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन ह्या दोन्ही शासनांनी दोन योजना राबवलेल्या आहेत की ज्या योजनेअंतर्गत मुलांना आणखीन प्रोत्साहनपर जास्त भत्ता मिळेल. तर त्यातली पहिली स्कीम आहे ती नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम, जी नॅप्स म्हणून सध्या प्रचलित आहे. हां, तर त्या नॅप्स योजनेअंतर्गत जे काही stipend कंपनी आणि मुलामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये फिक्स होईल त्याच्या पंचवीस टक्के किंवा पंधराशे यातलं कमी जी अमाऊंट असेल तेवढी रक्कम केंद्र शासन डी बी टीद्वारे मुलाच्या आधार बेस अकाउंटला डायरेक्ट ट्रान्सफर केली जाते, वर्ग होते. आणि फक्त महाराष्ट्रातल्या मुलांसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने महाराष्ट्र अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम किंवा मॅप्स ही योजना तीन जून एकवीस पासून सुरू केलेली आहे. त्याच्या अंतर्गत जे काही त्याला stipend कंपनी प्लस केंद्र सरकारकडून मिळेल त्याच्या व्यतिरिक्त साडेतीन हजार रुपये पर मंथ हे एवढे एवढा प्रोत्साहनपर stipend हे महाराष्ट्र शासन डीबीटीद्वारे मुलाच्या आधार लिंक अकाउंटला जमा करत असतं.
याचाच अर्थ कंपनीकडून मिळणारं मानधन किंवा stipend अधिक महाराष्ट्र शासनाकडून मिळणारे म्हणजे मॅप्स अंतर्गत मिळणारं साडेतीन हजार रुपये अधिक केंद्र शासनाकडून मिळणारं म्हणजे नॅप्स मधून मिळणारे दीड हजार रुपये, असं एकूण साधारणतः अठरा हजार ते चोवीस हजार पर्यंत stipend सध्या कंपन्या देत आहेत.
हम्म हम्म बरोबर. हम्म बरोबर.
बरोबर सर?
येस, बरोबर.
आता सर, आता हे stipend विषय अतिशय महत्वाचा आहे आणि हा विषय मार्गी लागलेला आहे आणि तुम्ही म्हणता की मॅप्स ही योजना तीन जून दोन हजार एकवीस पासून सुरू झालेली आहे.
हम्म बरोबर.
पण सर, या तीन जून दोन हजार एकवीस पासून आतापर्यंत सर्व शिकाऊ उमेदवाराला सदरचं stipend मिळालंय का?
हम्म हो, नक्कीच. या योजनेसाठी आपल्या विभागाने म्हणजे कौशल्य विकास विभागाने एक स्वतंत्र पोर्टल सुरू केलेलं आहे आणि त्याच्यावर ज्या ज्या मुलांनी नोंदणी केलेली आहे आणि त्याचे जे लागणारे डॉक आवश्यक कागदपत्र त्याच्यावर व्यवस्थित पूर्णपणे अपलोड केलेले आहेत, त्या मुलांना असंख्य मुलांना ऑलरेडी ते पैसे मिळालेले आहेत आणि ही प्रक्रिया निरंतर चालू आहे.
म्हणजे सगळ्यांना याचा लाभ मिळत आहे.
लाभ मिळतो मिळतो महाराष्ट्रातल्या सर्व मुलांना याचा लाभ मिळतोय.
ओके सर, आता stipend झालं, एक अप्रेंटिसशिपचे काय प्रकार आहेत का,
हा, बरोबर बरोबर.
त्याच्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल नक्कीच.
हा, खूप चांगला प्रश्न विचारलाय. अप्रेंटिसशिपमध्ये म्हणजे तसं मूळ अप्रेंटिसशिपमध्ये तीन चार प्रकार आहेत. एक म्हणजे graduate apprenticeship, technician apprenticeship, vocational apprenticeship आणि ट्रेड अप्रेंटिसशिप. तर आपला जो आपण जी चर्चा करतोय आता प्रामुख्याने I T आयच्या मुलांविषयी करतोय, तर या मुलांसाठी जो प्रकार आहे तो म्हणजे ट्रेड अप्रेंटिसशिप.
Yes, okay,
आणि ह्या ट्रेड अप्रेंटिसशिपमध्ये परत दोन प्रकार आहेत. त्यातला पहिला आहे तो म्हणजे डेझिग्नेटेड ट्रेड अप्रेंटिसशिप आणि दुसरा आहे ऑप्शनल ट्रेड अप्रेंटिसशिप.
designate.
परंतु जी मुलं I T I pass आहेत त्या सर्वांसाठी डेझिग्नेटेड म्हणजे एक ठराविक ट्रेड त्या स्कीममध्ये अंतर्भूत केलेले आहेत. तर I T I pass मुलांनी डेझिग्नेटेड ट्रेडमध्येच शिकाऊ उमेदवारी करणं त्यांच्या फायद्याचं आहे किंवा त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने फार आवश्यक आहे ते. कारण डेझिग्नेटेड ट्रेड म्हणजे काय असतं की एखादा I T I pass मुलगा आहे तर त्याने अप्रेंटिसशिप करताना पण फिटर या डेझिग्नेटेड ट्रेडमध्येच अप्रेंटिसशिप करायची, म्हणजे त्याच्याकडे दोन प्रमाणपत्र होतात, एक I T आयचं किंवा सी टी एसचं नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट फिटर ट्रेडचं, आणि शिकाऊ उमेदवारी पूर्ण केल्यानंतर जे नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट मिळतं ते पण फिटर ट्रेडचं. आणि हे दोन सर्टिफिकेट असेल तर भविष्यामध्ये त्याला ज्या शासकीय नोकऱ्या किंवा इतर संधी उपलब्ध होतात त्यासाठी हे दोन्ही सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे.
Okay, thank you. आमच्या प्रेक्षकांना नक्कीच ही माहिती खूप म्हणजे उपयुक्त पडेलच आमच्या I T I pass होणाऱ्या उमेदवारांना. फक्त आता ते डेजिग्नेटेड आणि ऑप्शनल ह्या दोन जो गोष्टी आहेत ह्या जाणीवपूर्वक I T आयचा प्रेक्षक प्रेक्षक सॉरी प्रेक्षकांनी पाहिलं पाहिजे किंवा ते समजून घेऊन कंपनीमध्ये काळजी घेणं गरजेचं आहे.
हम्म हम्म हो, गरजेचं आहे.
सर, यात कंपनीमध्ये काय चूक होऊ शकते?
म्हणजे त्यांचं अप्रेंटिसशिप सुरू होताना.
Yes yes sir.
हम्म हम्म हा, मग जसं मी आधी सांगितलं तसं की ऑप्शनल ट्रेड म्हणजे काय आहेत की जे व्यवसाय I T आयमध्ये शिकवले जात नाहीत ते सोडून इतर व्यवसायांच्या नावाने ऑप्शनल ट्रेड निर्माण केलेले आहेत.
Okay,
म्हणजे उदाहरणार्थ इलेक्ट्रिशियन पॉवर प्लांट असा नावाचा I T आयमध्ये ट्रेड नाहीये, परंतु कंपनीमध्ये अशा प्रशिक्षणाची गरज लागते, तर अशा ट्रेडला त्यांनी ऑप्शनल ट्रेड म्हटलेलं आहे. परंतु कधी कधी आस्थापनांकडून म्हणजे कंपन्यांकडून असे नजर चुकीने असं होऊ शकतं की इलेक्ट्रिशियन पास मुलाचं स जे कॉन्ट्रॅक्ट जनरेट होतं ते चुकून ऑप्शनल ट्रेडमध्ये, समांतर नावाच्या ऑप्शनल ट्रेडमध्ये कॉन्ट्रॅक्ट तयार होतं त्याचं, आणि मुलांनीही त्याच्यात दुर्लक्ष केलं तर ते कॉन्ट्रॅक्ट तसंच कंप्लीट होऊन त्याला जे प्रमाणपत्र मिळतं भविष्यामध्ये ते सुद्धा फक्त इलेक्ट्रिशियन ह्या ट्रेडचं किंवा डेझिग्नेटेड ट्रेडचं न मिळता ऑप्शनल ट्रेडमध्ये मिळतं. मग त्याचा भविष्यात तोटा काय होऊ शकतो, तर जेव्हा सरकारी नोकऱ्या किंवा जिथे इलेक्ट्रिशियन डेझिग्नेटेड ट्रेडचं सर्टिफिकेट पाहिजे अशी जिथे आवश्यकता असेल तिथे हे ऑप्शनल ट्रेडचं सर्टिफिकेट चालत नाही आणि त्याचं भविष्यामध्ये फार मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सर्व I T I पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांनी ही महत्त्वाची गोष्ट निश्चित लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा शिकाऊ उमेदवारीचं आपलं स कॉन्ट्रॅक्ट जनरेट होतं सुरुवातीलाच, त्याच वेळेस त्याच्यावरचा जो कोर्स किंवा ट्रेड आहे तो आपला जो I T आयचा ट्रेड आहे त्याच्याशी संबंधित डेझिग्नेटेड ट्रेड आहे की नाही याची खात्री जर केली सुरुवातीलाच तर भविष्यात होणारं नुकसान नक्कीच टळू शकतं.
हे झालं बरोबर सर. बरं, समजा चुकून ऑप्शनलमध्येच त्याचं अप्रेंटिसशिपला रजिस्ट्रेशन झालं, त्यांनी एक्झाम दिलं आणि सर्टिफिकेट जनरेट झालं, तर ह्या केसमध्ये त्या प्रशिक्षणार्थ्यांनी काय केलं पाहिजे?
हम्म. हम्म. हां, आता या स्कीममध्ये नॅप्स पोर्टलवर अशी सुविधा आहे की एक ऑप्शनल ट्रेडचं समजा सर्टिफिकेट त्याला मिळालं तर तो परत डेझिग्नेटेड ट्रेडमध्ये नव्याने शिकाऊ उमेदवारी करू शकतो. फक्त त्यामध्ये नॅप्स किंवा नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीमचा फायदा त्याला मिळत नाही दुसऱ्या वेळच्या अप्रेंटिसच्या वेळेस, कारण तो फायदा हा एका विद्यार्थ्याला एकाच वेळ मिळतो. म्हणजे जर असं चुकून झालं तर हा एक पर्याय आहे.
ओके, म्हणजे परत त्याला एक वर्ष
परत एक वर्ष मात्र त्याचं पहिलं फुकट जातं आणि नव्याने करावी लागते.
म्हणजेच ह्याचाच अर्थ असा आहे की I T I pass झाल्यानंतर फक्त अप्रेंटिसशिप मिळवण्यापेक्षा अप्रेंटिसशिप मिळाल्यानंतर ते कशात मिळालंय, डेजिग्नेटेड मध्ये मिळालंय का ऑप्शनल मध्ये मिळालंय, हे चेक करण्याची जबाबदारी त्या संबंधित प्रशिक्षणार्थीची असणार आहे.
हम्म. येस,
म्हणून प्रशिक्षणार्थ्यांनी नक्कीच काळजी घेणं गरजेचं आहे या बाबतीत.
गरजेचं आहे.
याकरिता या प्रक्रियेमध्ये सहभाग घेण्यासाठी Admission Portal आहे W W W dot admission dot D V E T dot G O V dot in या ॲडमिशन पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करून या प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकताय. अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. हाच अर्ज भरलेला कन्फर्म करण्यासाठी सत्तावीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंतची मुदत आहे आणि ऑप्शन फॉर्म भरण्याची मुदत आहे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तर या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी होण्यासाठी आप सगळ्यांना आम्ही आवाहन करतो आणि विनंती देखील करतो. धन्यवाद. Thank you.